नमस्कार मित्रांनो, कसं काय तुमच्या भावाच्या न्यू व्हिडिओमध्ये. भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शिवजयंतीनिमित्त सिंगल फोटो बॅनर डिझाईन केलेले आहे. सर्वप्रथम पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे. या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, जे काही PSD file, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. आणि भावांनो, पासवर्ड विषयी कमेंट करू नका. पासवर्ड आपण बोलून सांगत असतो. आजचा जो पासवर्ड आहे तुम्हाला पुढं सांगणारच आहे कशा पद्धतीने तुम्हाला आजचा पासवर्ड सांगितला आहे. चला भावांनो, आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सिंगल फोटो बॅनर डिझाईन केलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भावांनो, तुम्हाला मी प्रॉपर सांगणार आहे PSD फाईलमध्ये कसं क्रिएट केलेलं आहे आणि आपण डिटेलमध्ये सगळ्या PNG दिलेलं आहे. तुम्हाला फक्त ॲड करून घ्यायचं आहे आपल्या फोटोशॉप ॲप्लिकेशनमध्ये. आणि आपल्या खूप साऱ्या कमेंट येत आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये देत नाही, पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटत नाही. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. पूर्ण बघितल्यानंतर पासवर्ड तुम्हाला 100% भेटून जाईल. तुम्ही व्हिडिओ बघतच नाही त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही. आजचा व्हिडिओ तो आपण चालू करूया. मटेरियल ओपन करून घेतो, कंट्रोल ओ. मटेरियल ओपन केल्यानंतर आपण 13 तुम्हाला PNG दिलेला आहे. सर्वप्रथम 1 नंबरची PNG आपण तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेला आहे. 2 नंबरला फ्लॅग ॲड केलेला आहे. 3 नंबरला लेन्स, 4 नंबरला शेप अप्लाय करून दिलेला आहे. शेप नंतर 5 नंबरच्या शुभेच्छुक नाव ॲड केलेलं आहे. 6 नंबर महाराजांचा फोटो दिलेला आहे. 7 नंबर डुप्लिकेट नाव केलेलं आहे. डुप्लिकेट नाव केल्यानंतर 8 नंबरला आपण छत्रपती शिवाजी महाराज हे नाव तुम्हाला दिलेले आहे. नावाच्या खाली आपण टेक्स्ट टाकतो ते दिलेलं आहे. 10 नंबरच्या PNG मध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मी 13 PNG create करून दिलेलं आहे. सर्वप्रथम मी PSD file open करून दाखवतो. PSD file थोडी लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर PSD file अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. PSD file भेटून गेल्यानंतर भावांनो, अशा पद्धतीने आपण PSD file तुम्हाला क्रिएट करून दिलेली आहे. तुम्हाला मी प्रॉपर सांगतो कशा पद्धतीने PSD file बनवली आहे. सर्वप्रथम मी लेअर हाईड करून घेतो. हाईड केल्यानंतर मग तुम्हाला सांगतो. 1 नंबरच्या ग्रुपमध्ये आपण बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेलं आहे. सर्वप्रथम मी त्या ग्रुपला ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर तर अशा पद्धतीने आपण बॅकग्राऊंड क्रिएट केलेलं आहे. बॅकग्राऊंड क्रिएट केल्यानंतर एक शेप पेन टूलनं आपण अशा पद्धतीने एक शेप क्रिएट केलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून दिलेला आहे. ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर ऑपेसिटी 71 करायची आहे. ऑपेसिटी 71 केल्यानंतर थोडा ब्रश मारलेला आहे. अशा पद्धतीने शेपच्या वर ब्रश मारल्यानंतर डबल एक ब्रश मारलेला आहे. न्यू लेअर केलेला आहे आणि ब्रश अप्लाय केलेला आहे. भावांनो, बघू शकता.
अशा पद्धतीने एक जल्लोषाचे PNG add करून दिलेले आहे, कोपऱ्यात बघू शकता तुम्ही. त्यानंतर फ्लॅग ॲड केलेला आहे. त्यानंतर लेन्स ॲड केलेले आहे. लेन्स ॲड केल्यानंतर ओव्हरले इफेक्ट यायचा आहे त्याला. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर परत एक महाराजांचा फोटो अशा पद्धतीने तुम्हाला ल्युमिनिसिटी इफेक्ट मारायचा आहे. ल्युमिनिसिटी इफेक्ट मारल्यानंतर ऑपेसिटी 55 करायची आहे. ऑपेसिटी 55 केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेला आहे. जर तुम्हाला वाटलं एखादी PNG add करायची आहे तुम्ही करू शकता. 2 नंबरच्या ग्रुपमध्ये आपण शुभेच्छुक नाव ॲड करून दिलेलं आहे. शुभेच्छुक नाव ॲड करण्यासाठी तुम्हाला नावावर जायचं आहे. टेक्स्टवर गेल्यानंतर डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर बॅकस्पेस बटन दाबायचं आहे. बॅकस्पेस बटन दाबल्यानंतर आपलं जे नाव आहे ते तुम्हाला कोड काढायचा आहे. कोड काढल्यानंतर पेस्ट करून टाकायचं आहे. कंट्रोल व्ही केल्यानंतर तुमचं नाव ॲड होऊन जाईल. अशा पद्धतीने 2 नंबरच्या ग्रुपमध्ये शुभेच्छुक नाव ॲड करून दिलेलं आहे. त्यानंतर महाराजांचा फोटो ॲड केलेला आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आपण 3 नंबरच्या ग्रुपमध्ये प्रॉपर एवढं नाव तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे. तुम्हाला जर नाव ॲड करायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. ग्रुपमध्ये जायचं, ग्रुपमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. एडिटसुद्धा करू शकता, बघू शकता. डबल क्लिक करायचे फक्त टेक्स्टवर. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला एडिट करता येईल. 3 नंबरच्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला नाव ॲड केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे नाव आपण डुप्लिकेट केलेलं आहे. शॅडो अशा पद्धतीने तुम्हाला बघू शकता, शॅडो क्रिएट करून दिलेला आहे. ओव्हरले इफेक्ट मारायचा आहे त्याला. ओव्हरले इफेक्ट मारल्यानंतर फ्लॅगवरून आपण अशा पद्धतीने थोडा ब्रश मारलेला आहे, जेणेकरून आपलं टेक्स्ट टाकायचं आहे, स्टेटस ते ॲड करायचं आहे. स्टेटस ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. भेटून गेल्यानंतर फायनल आपण फॉग ब्रश साईडनं अप्लाय केलेला आहे. तुम्ही बघू शकता साईडनं फॉग ब्रश अप्लाय झालेला आहे आणि फायनल डिझाईन तुम्हाला अशा पद्धतीने आपण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता आपण सगळं दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला डिझाईनमध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि भावनो, आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो आपण आज फ्री मटेरियल दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही त्याच्यामुळे आपण पासवर्ड तुम्हाला नंतर सांगणार. अशा पद्धतीने पासवर्ड आपण फ्री दिलेला आहे. आजचं जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला फक्त आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. पासवर्ड लागणार नाही आजच्या व्हिडिओमध्ये, फ्री मटेरियल आहे. त्यानंतर भावनो आपण अशा पद्धतीने तुम्हाला क्रिएट करून दिलेलं आहे. फायनल डिझाईन तुम्हाला अशा पद्धतीने भेटून जाईल. भेटून गेल्यानंतर आता सेव्ह कशी करशाल, फाईलवर जायचं आहे. फाईलवर गेल्यानंतर एक्सपोर्ट, एक्सपोर्ट ॲज झाल्यानंतर JPG format निवडायचा आहे आणि एक्सपोर्ट म्हणायचं आहे. एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला नाव द्यायचं आहे. इथं नाव दिल्यानंतर सेव्ह म्हणायचं आहे. तुमची फाईल सेव्ह होऊन जाईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण तुम्हाला क्रिएट करून दिलेलं आहे. भावांनो, आता मटेरियल कसं ॲड करायचं ते बघू. मटेरियल ॲड करण्यासाठी सर्वप्रथम मी तुम्हाला साईज सांगतो. फाईलवर जायचं आहे, इमेज ऑप्शनवर जायचं आहे, इमेज साईज झाल्यानंतर इंचेस करायचं आहे. 10 बाय 7 आपली साईज आहे. 10 बाय 7 टाकून घ्यायची आहे. Control N. तुमच्या PCनुसार तुम्हाला रेझोल्युशन सिलेक्ट करायचं आहे. क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट म्हणल्यानंतर साईज येऊन जाईल. मी बॅकग्राऊंड ॲड करून घेतो.
बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला मी PNGमध्ये बॅकग्राऊंड क्रिएट करून दिलेलं आहे. 2 नंबरला झेंडा ॲड करून घेतो. झेंडा ॲड केल्यानंतर लेन्स ॲड करून घेतो. लेन्स ॲड केल्यानंतर ओव्हरले इफेक्ट मारायचा आहे. ओव्हरले इफेक्ट मारल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉपर अप्लाय होऊन जाईल. प्रॉपर अप्लाय झाल्यानंतर शेप क्रिएट करून घेतलेला आहे. ॲड केल्यानंतर ओव्हरले इफेक्ट मारायचा आहे. ओव्हरले इफेक्ट मारल्यानंतर ते प्रॉपर अप्लाय होऊन जाईल. ते बॅकग्राऊंडमध्ये अप्लाय झाल्यानंतर शुभेच्छुक नाव ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने शुभेच्छुक नाव ॲड केल्यानंतर महाराजांचा फोटो ॲड करायचा आहे. महाराजांचा फोटो ॲड झाल्यानंतर पुढची PNG घ्यायची आहे. महाराजांचा फोटो ॲड झाल्यानंतर पुढची PNG घ्यायची आहे. डुप्लिकेट नाव दिलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर ओव्हरले इफेक्ट मारायचा आहे. ओव्हरले इफेक्ट मारल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय होऊन जाईल. अप्लाय झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज नाव घ्यायचं आहे. नाव घेतल्यानंतर ते प्रॉपर अप्लाय होऊन जाईल डिझाईनमध्ये. यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना शिवमय शुभेच्छा टेक्स्ट ॲड करून घेतलेला आहे. टेक्स्ट ॲड झाल्यानंतर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक हे नाव तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. पॉपिन फॉन्ट दिलेला आहे भावाने. ब्रश अप्लाय केलेला आहे थोडा, तो झेंड्याच्या वर ॲड करून घ्यायचा आहे जेणेकरून तो प्रॉपर अप्लाय होईल. आपल्याला स्टेटस टाकायचा आहे, आपल्याला स्टेटस टाकायचा आहे, त्यामुळे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड झाल्यानंतर अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता ॲड झालेला आहे. 13 नंबरची PNG घ्यायची आहे. फॉग साईडना अप्लाय केलेला आहे. फॉग ब्रश साईडना अप्लाय झाल्यानंतर तुम्हाला PNGमध्ये अशा पद्धतीने मॅक क्रिएट करून दिलेलं आहे. सिम्पली राईट क्लिक करायचं आहे, रस्टराईज लेअर करून टाकायचं आहे. रस्टराईज लेअर केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला PNGमध्ये मटेरियलमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने PNG create करून दिलेलं आहे. भावांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.